जीनियस हा शब्द ऐकताच आपल्याला Albert Einstein आठवतात. त्यांना जगातील सर्वात बुद्धिमान व्यक्ती मानले जाते. पण ते एक जीनियस असून देखील या महान वैज्ञानिकाची स्मरणशक्ती खूप कमजोर होती. ते नाव, फोन नंबर आणि तारखा विसरायचे. एवढंच काय तर त्यांना स्वतःचा नंबर देखील लक्षात नसायचा. एकदा त्यांच्या सहकाऱ्याने त्यांचा फोन नंबर त्यांना विचारला. त्यावेळी ते जवळच्या डायरीमध्ये आपला फोन नंबर शोधू लागले. तो सहकारी आश्चर्यचकित होऊन त्यांना विचारू लागला की तुम्हाला स्वतःचा फोन नंबरही आठवू नये? तेव्हा आईन्स्टाईनने उत्तर दिलं की जी गोष्ट मला पुस्तक किंवा वहीमध्ये मिळू शकते तिला मी कशासाठी लक्षात ठेवू? या उत्तराने तो सहकारी आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहू लागला. याचे अजून एक उदाहरण म्हणजे एकदा आईन्स्टाईन रेल्वेमधून प्रवास करत होते. त्यावेळी तिकीट चेकर सर्वांचे तिकीट चेक करू लागला आणि तो आईन्स्टाईनजवळ आला. त्याने आईन्स्टाईनला तिकीट दाखवायला सांगितले. तेव्हा आईन्स्टाईन आपले तिकीट सर्वत्र शोधू लागले, पण ते तिकीट त्यांना कुठेच सापडले नाही. ओळख असल्याने चेकर पुढे निघून गेला, पण तरीही आईन्स्टाईनची शोधाशोध सुरूच होती. शेवटी चेकर त्यांच्याजवळ येऊन म्हणाला, काही हरकत नाही, मला तिकीट दाखवायची काही गरज नाही, तुम्ही निश्चिंत बसा. यावर आईन्स्टाईन म्हणाले, पण तिकीट सापडल्याशिवाय मला कुठे जायचं आहे हे मला कसं कळणार? यावरून त्यांच्या मेमरीचा आपल्याला सहज अंदाज येतो. लहानपणी आईन्स्टाईनला मंदबुद्धी मुलगा म्हणून चिडवले जायचे. टीचरांनी तर म्हटलं होतं की हा मुलगा आयुष्यात काहीच करू शकणार नाही. पण तोच मुलगा आज जगातील सगळ्यात महान सायंटिस्ट बनला. एकदा त्यांच्या मॅथ्स टीचरने त्यांना लेझी म्हटले होते. ते अभ्यासात फारसे चांगले नव्हते, पण गणितच लहानपणापासूनचा त्यांचा आवडता विषय होता. जेव्हा त्यांचा जन्म झाला होता तेव्हा त्यांचं डोकं बाकीच्यांच्या तुलनेत खूप मोठं होतं. डॉक्टरांनी मानसिकरित्या विकलांग असल्याचे सांगितले होते. शाळेला जायला देखील त्यांना अजिबात आवडायचं नाही. 4 वर्षापर्यंत त्यांना काहीही बोलता येत नव्हतं. पुढे आईन्स्टाईनला सायन्समध्ये तेव्हा इंटरेस्ट आला जेव्हा ते 5 वर्षाचे झाले. त्यांच्या वडिलांनी त्यांना एक कंपास आणून दिला. त्यांना या गोष्टीचं आश्चर्य वाटायचं की अशी कोणती शक्ती आहे जी निडलला एका डायरेक्शनला स्थिर ठेवते. आणि इथूनच त्यांच्यात सायन्सला घेऊन इंटरेस्ट यायला सुरुवात झाली. आईन्स्टाईन आपल्या general and special theory of रिलेटिव्हिटीमुळे जगप्रसिद्ध आहेत.
पण खूप कमी लोकांना माहीत आहे की सन 1921मध्ये त्यांना नोबेल प्राईज थेअरी ऑफ रिलेटिव्हिटीसाठी नाही, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्टचा शोध लावल्यामुळे दिला होता. आईन्स्टाईनचे सिद्धांत खूप अवघड होते आणि त्यावेळी खूप कमी लोकांना हे समजायचे. एकदा एकाने त्यांच्या पत्नीला विचारले की तुमच्या पतीच्या थेअरी तुम्हाला समजतात का? तेव्हा त्यांनी नो असं खूप आदरानं उत्तर दिलं होतं. जेव्हा लोक आईन्स्टाईनला त्यांच्या प्रयोगशाळेविषयी विचारायचे तेव्हा ते आपल्या डोक्याकडे इशारा करून हसायचे. एका सायंटिस्टने त्यांना त्यांच्या सगळ्यात गरजेच्या उपकरणाविषयी विचारलं तेव्हा त्यांनी आपला फाउंटन पेन दाखवला. त्यांचं डोकं हीच त्यांची प्रयोगशाळा आणि त्यांचा पेन हेच त्यांचं उपकरण होतं. आईन्स्टाईनला स्वतःचे केस कापायला जराही आवडायचे नाही. त्यांचे केस नेहमी विस्कटलेलेच असायचे. पण आजच्या डेटमध्ये या हेअरस्टाईलला जीनियस म्हणून बघितले जाते. आईन्स्टाईन एवढे मोठे सायंटिस्ट असून देखील त्यांना कार चालवायला येत नव्हती. तसेच समुद्री प्रवास त्यांना खूप आवडायचा, पण त्यांना पोहता देखील येत नव्हते. आईन्स्टाईनना सिगारेट पिणं खूप आवडायचं. त्यांच्या कितीतरी फोटोतून आपल्याला ते सहज दिसून येतं. एकदा ते जलप्रवास करताना नदीत पडले आणि बाहेर आल्यानंतर पूर्ण भिजले होते. पण या सगळ्यातसुद्धा त्यांनी त्या पाईपला खूप सांभाळून ठेवलं होतं. आईन्स्टाईन पूर्ण फोकसने काम करण्यासाठी त्यांच्या विश्रांतीमध्ये कोणतीच कसर सोडत नव्हते. ते पूर्ण 10 तासांची झोप घ्यायचे. Albert Einstein त्यांच्या ऑटोग्राफसाठी $5 तर स्पीचसाठी $100 घ्यायचे आणि नंतर ते पैसे दान करायचे. आईन्स्टाईन आपल्या शेवटच्या क्षणी काही शब्द बोलले होते जे जर्मन भाषेमध्ये होते. पण त्यावेळी जो व्यक्ती त्यांच्यासोबत होता त्याला जर्मनी भाषा समजत नव्हती. याच कारणाने त्यांचे शेवटचे शब्द हे एक रहस्य बनून राहिलं. आईन्स्टाईनच्या मृत्यूनंतर डॉक्टर थॉमस हार्वेनी त्यांच्या फॅमिलीची परमिशन न घेताच त्यांचा ब्रेन रिसर्चसाठी काढून घेतला. या गोष्टीसाठी डॉक्टर हार्वेला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं, पण त्यांनी हे फक्त रिसर्चसाठी केल्याचं मान्य केलं. आईन्स्टाईनच्या ब्रेनला 20 वर्षांपर्यंत एका जारमध्ये ठेवलं आणि त्यावर रिसर्च केला. या रिसर्चमध्ये हे आढळून आलं की त्यांच्या ब्रेनमध्ये साधारण मनुष्यापेक्षा जास्त सेल्स होते. याच कारणामुळे त्यांचे विचार हे असाधारण होते. आईन्स्टाईन अजूनही जगू शकले असते. त्यांच्या शेवटच्या क्षणी जेव्हा ते आजारी होते तेव्हा डॉक्टरने त्यांना ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला, पण आईन्स्टाईननी यासाठी साफ नकार दिला. आईन्स्टाईन म्हणाले की मी माझं आयुष्य जगलेलो आहे. आर्टिफिशियल पद्धतीनं मला जगण्यात काहीच इंटरेस्ट नाही.